आज कर्नाटकमध्ये जे बसवेश्वराची विटंबना केली गेली ज्या प्रकारे या सर्व वीरसेव बांधवाचा या बसवेश्वर भक्ताचा सर्वांचा मन दुखावलं गेलं आहे त्या संदर्भात आपण सर्व बसवेश्वर भक्त आज मिळून प्राथमिक निषेध करण्यासाठी आपण यशिस्टचे ते आपण सर्व समजा आहोत माझा महाराष्ट्र शासनाला माझी विनंती आहे आपण कर्नाटक सरकारशी पाठपुरावा करून त्या संबंधित जे बसभक्ताचा विटंबना केला बसवेश्वरांचा तिच्यावरती कडक कारवाई व्हावी ही सर्व बसवेश्वर भक्ताची भावना आपण लक्षात घेऊन आपण महाराष्ट्र शासनाच्या वतीनं आपण पाठपुरावा कराल अशी आशा बाळगतो येत्या काळात अशी प्रकार जर बसवेश्वरावरती जर येत असेल तर आपण कसोपर्यंत कपू येणार नाही हा मी आज इशारा देतो एवढं करून माझं दर्शक संपतो जय हिंद <laughs>